माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर,
माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर.
भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर.
भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर.
माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, जय भीम. माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
राही लहान्या खोलीत केला अभ्यास रस्त्यावर.
जयंती हा दिवस एक संकल्प दिवस म्हणून आपण साजरी केली पाहिजे. उदाहरणामध्ये जर तुमच्या जीवनामध्ये एक महापुरुषांचे आपण अनुयायी आहोत, उदाहरणामध्ये आपल्या जीवनामध्ये जर तुमच्या इथं कोणीही म्हणजे पूर्णपणे परफेक्ट नाही आहे. उदाहरणामध्ये कुठलीही जर आपण व्यसन जर असेल, त्या दिवसापासून तो संकल्प केला पाहिजे की ते त्या दिवसापासून मी त्या गोष्टीपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. त्यानंतर कोणी बिझनेस करत असेल तर बिझनेसमध्ये वाढ करण्यासाठी त्यांनी म्हणजे तो एक शपथ घेतली पाहिजे. अशा प्रकारे एक संकल्प दिवस पण या ठिकाणी आपण साजरा केला पाहिजे. तोच विचार आपण या ठिकाणी मांडणार आहोत. यानंतर मी माझ्या अधिक वेळ न घेता मी आदरणीय बालिका Priya Napte या 500 किलोमीटर अंतराहून या ठिकाणी उपस्थित झाले आहे. तिला विनंती करतो की तिने आपलं पुढील मार्गदर्शन भाषण या ठिकाणी सुरू करावे. जय भीम.
नाही खुराची टेबल, कधी बसला पोत्यावर, कधी बसला पोत्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. गाणं काही गाते. कार्यक्रमाचे खूप छान असे स्वरूप आहे. आमचे संतोष दादा दिवस रात्र महापुरुषांच्या विचाराचा वसा व वारसा या समाज कार्याच्या माध्यमातून पुढे चालवत आहे, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खरंच ज्यांचे इथे दोनदा मार्गदर्शन झाले ते आमचे मोरे सर खरंच खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. आमच्या मॅडम देखील उपस्थित आहे, परी देखील उपस्थित आहे. खरंच त्या कार्यक्रमासाठी ते आवर्जून उपस्थित राहिले, तर मोरे सर व त्यांच्या कुटुंबियासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. अरे वा, काकांनी गाणं आताच लावलं. काका घरी गेल्यावर ऐका. सर्वांनी माझ्या संगे जोरदार घोषणा द्यायची आहेत. मला काहीच आवाज आला नव्हता तेव्हा, खरं सांगते, काहीच आवाज आला नाही. जोरात आला पाहिजे. काकू येणार ना? येणार ना? बर. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय अहिल्या, जय सावित्री, जय लहुजी, जय भीम, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.
खूप धन्यवाद ताई. म्हणजे मी शब्दात व्यक्त नाही होऊ शकत, कारण का माझ्याकडे खूप वेळ कमी आहे. यांची गाडी 8:30 वाजता आहे, तरी आता लगेच निघणार आहात. तर मी एका कोटेशनच्या माध्यमातून हिचा जो सार जो बोललेला आहे मी तो व्यक्त करतो. नालायक लोग हमेशा दुश्मन से लड़ते हैं, नायक लोग हमेशा अपनों से नहीं लड़ते हैं. हे आदरणीय काशीरामजीचं वाक्य आहे. यानंतर मी आदरणीय डॉक्टर पुरुषोत्तम सर यांना विनंती करतो की यांचा जो अध्यक्षीय भाषण आहे त्यांनी ते मांडतील.
न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चतुर्सूत्रीवर समाजाची जडणघडण व्हावी, सर्व मानवांची याच चतुर्सूत्रीवर समाज स्थापला जावा, यासाठी ज्या ज्या महामानवांनी बळीराजापासून ते अण्णाभाऊ साठेपर्यंत त्या सर्व महामानवांना, सर्व महामातांना प्रथमतः मी त्रिवार अभिवादन करतो. सर्व महामानवांचे, सर्व आयोजकांचे या ठिकाणी नावं घेण्यासाठी थोडा वेळ कमी आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये माझं मी मनोगत अध्यक्षीय संपवणार आहे. आत्ताच Priya Napte हिनं असं जबरदस्त अभ्यासपूर्ण व्याख्यान या ठिकाणी दिलेलं आहे. आपण दोन्ही कान उघडून हे ऐकलेलं आहे, मेंदूपर्यंत गेलेलं आहे, विचारात सध्या आहे, उद्या आचरणात राहील का नाही माहीत नाही. कार्यक्रम प्रबोधनाचा आहे. प्रबोधनाच्या कार्यक्रमासाठी आणि एखाद्या नाच गाण्याच्या कार्यक्रमासाठी, उत्सवासाठी किती लोक असतात हे आपणास चांगल्या पद्धतीने ज्ञात आहे. बांधवांनो, आपण आज ज्या परिस्थितीमध्ये, ज्या काळामध्ये आहोत, हा अतिशय बिकट काळ आहे. जे लोक इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास विसरण्या अगोदर इतिहास वाचावा लागेल. आपण इतिहास वाचतच नाही आणि जर इतिहास आपण वाचलाच नाही तर आपण इतिहास घडवण्यात तर सोडा, आपण काहीच घडवू शकत नाही. बांधवांनो, खूप जुना काळ नाही आहे. स्वातंत्र्यापासून आतापर्यंत फक्त 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा केला, 75 वर्षे पूर्ण झाली आणि स्वातंत्र्यापूर्वी जन्मलेली अनेक व्यक्ती, वयोवृद्ध काका आजोबा या ठिकाणी आहेत, त्यांनी हा सर्व गावगाडा बघितलेला आहे. या गावामध्ये राहणारे, अर्थात सर्व भारतभर खेड्यापाड्यामध्ये राहणारे सर्व जाती धर्मातील परिस्थिती काय होती हे त्याचे साक्षीदार आहेत. काळ झपाट्यानं बदलत आहे, आपलं जीवन झपाट्यानं बदललेलं आहे. आजच्या पिढीला हे आजोबा त्या काळामध्ये कशा परिस्थितीत जगत होते हे सांगितलं तर त्यांना विश्वास बसणार नाही. ही 5G मध्ये वाढलेली पिढी आहे. 2G, 3G, 4G, आता 5G मध्ये आलेली ही पिढी आहे. काळ झपाट्याने बदलला आहे आणि हा सर्व बदल जो झालाय तो केवळ शिक्षणामुळे झालेला आहे. एवढं तर मान्य आहे, शिक्षणामुळे आपली परिस्थिती बदललेली आहे आणि आता शिक्षण व्यवस्थाच बदललेली आहे.
तुम्ही आम्ही शिक्षण घेत असताना तुमच्या माझ्या शिक्षणाचा खर्च आणि आज तुमचा मुलगा केजीला जात असलेला शिक्षणाचा खर्च, तुमच्या शिक्षणाचा केजीचा खर्च, तुमच्या मुलाच्या केजीचा खर्च आणि तुम्ही पीजी केली तिथपर्यंतही तेवढा खर्च नसेल. एका वर्गाचा जेवढा खर्च आहे तेवढा खर्च तुमच्या पूर्ण आयुष्यामध्ये तुम्ही शिक्षणावर खर्च केला नाही आणि तुम्ही क्लास 1 अधिकारी झालात. ही आपल्या महामानवांची आपल्यावर उपकार आहेत. बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिलं आणि सर्व काही बदललं आपण असं म्हणतो. अण्णाभाऊ साठे पासून तथागत गौतम बुद्धापर्यंत पाठीमागे जर गेलं, आता Priya Napte सर्व महामानवांचा लेखाजोखा या ठिकाणी घेतलेला आहे. अण्णाभाऊ साठे म्हणतात, जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव.
ना?
अर्थात अण्णाभाऊंनी बाबासाहेबांना गुरु मानलं, बाबासाहेबांच्या विचाराला
हा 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 असं आहे का? 8:25 का? बरं, मग सरांना सांगा, सरांना सांगा.
विचार घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं. महात्मा फुलेंनी छत्रपती. वागदरी गाव हे विचाराचं गाव आहे. या गावामध्ये मी आज पहिल्यांदाच नाही, या अगोदरही 2 वेळेस येऊन गेलेलो आहे. परंतु आज या ठिकाणी समस्त महामानवांची सामूहिक जयंती आपण साजरी करत आहोत. महामानवांच्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा त्यांचे अधुरे राहिलेले कार्य पूर्ण करायचं आहे. त्यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांना डोक्यात घ्यायचं आहे आणि त्यांना डोक्यात घ्यायचं असेल तर वाचावं लागेल. वाचाल तर वाचाल.
खूप खूप धन्यवाद सर. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे.
2 मिनिट,
यानंतर मी कार्यक्रमाचा समारोप आदरणीय रवि मोरे यांना विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाचा समारोप करावा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माननीय पुरुषोत्तम मोरे सर आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती Priya Napte.
मी कट केला. आलोच ना 10 मिनिटात.
Priya Napte यांनी केलेल्या व्याख्यान म्हणजे प्राचीन काळातील व्यवस्था आणि आधुनिक काळातील व्यवस्था आणि सध्या चालू असलेली व्यवस्था याच्यावर ठामपणे मत मांडून ह्या भारत देशातील
हा ते चला.
संस्कृती.
माझी आजी म्हणायची.